नमस्कार, Paisa Yeke Paisa या marathi अर्थविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या या चॅनलवरती जवळजवळ एक हजारापर्यंत subscriber होत आलेत आणि जे subscriber, जे व्ह्युअर्स कंटिन्यू माझे व्हिडिओ बघत आहेत, आता त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे असं मी म्हटलं तर नवीन बघणारे जे आहेत त्यांना असं वाटेल मग आमच्यासाठी नाही आहे का, तर काळजी करू नका, हा विषय सुद्धा तुमच्यासाठीच आहे. पण तुमच्यासाठी फक्त एकच तुम्हाला काम करावं लागेल की तुम्ही मागे जो व्हिडिओ होता त्याचा आता मी इथे इथे वरती डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे आणि इथे I button जे येतंय तर त्या आय बटनवरती सुद्धा क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. व्हिडिओ होता Stock Market नेमकं श्रीमंत बनवतं कोणाला, म्हणजे ह्या हा विषय आज घेण्याचं कारण काय आहे. आज घेण्याचं कारण हे आहे की म्हणजे आधीच तुम्हाला सांगतोय कारण तुम्हाला पुढे सुद्धा त्यावरती मी मार्गदर्शन करणार आहे. सेबीच्या काही गाईडलाईन आहेत Stock Market बाबत, तुम्हाला तुम्ही काही स्टॉकची नावं घेऊ शकत नाही, रेकमेंडेशन करत नाही करू शकत नाही, बाय सेल रेकमेंडेशन करू शकत नाही वगैरे वगैरे. पण मी त्या सगळ्या नियमांचं पालन करणार आहे आणि कुठलाही स्टॉक घ्या किंवा तुम्ही आता इन्व्हेस्टमेंट करा किंवा तुम्ही बाहेर पडा असं कुठलंही रेकमेंडेशन या व्हिडिओमध्ये सुद्धा करणार नाही. पण महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला एवढीच सांगेन की त्या व्हिडिओमध्ये मी स्पष्टपणे म्हटलं होतं की जवळजवळ दोन हजार सहा पासून मी या Stock Marketचा वॉचर आहे. वॉचर म्हणजे काय, मी बघतो, इन्व्हेस्टर आहे, इन्व्हेस्टर होतो, थोडंफार ट्रेडिंग, बऱ्याच गोष्टी, सगळ्या गोष्टीचं काम जे आहे ते Stock Marketच्या रिलेटेड माझ्याकडून झालेलं आहे. आणि तो अनुभव असल्यामुळे मी त्यामध्ये एक छोटीशी क्लिप तुम्हाला ते मी ऐकवतोच, म्हणजे जेणेकरून जे आता नवीन बघणारे आहेत त्यांच्यासाठी हे लक्षात येईल की त्या अनुभवाचा विषय जो आहे तो नेमका काय असतो. तर त्यामध्ये काय म्हटलं होतं ते आता आधी बघा. म्हणजे अगदी ते आपलं आता जे युद्ध इस्रायलचं आणि इराणचं युद्ध झालं, त्या त्यानंतर भारत पाकिस्तान युद्ध झालं, म्हणजे आता आपलं जे झालं ते, त्यानंतर ते आपल्या चीन आणि डोनाल्ड ट्रम्प अमेरिका यांचं Tarif war चालूच आहे. म्हणजे हे सगळे जे अस्थिर पॉईंट आहेत ना ते सध्या सुरू आहेत. मार्केट अस्थिर राहील, म्हणजे अगदी वर जात आहे खाली येईल असं काही मी सांगत नाही, पण सध्याची वेळ जी आहे ती इन्व्हेस्टमेंटसाठी योग्य नाही असं मला वाटतं. त्यामुळे कुठल्याही बाबतीत तुम्ही कुठलाही डिसिजन जो आहे तो तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला घेऊनच करा. पण सध्या माझ्याकडून माझ्या अनुभवाने मी सांगतो की सध्याची वेळ जी आहे ती अतिशय म्हणजे एवढी स्थिर नाही, अस्थिर आहे. मग त्यामुळे तुम्ही तुमचा विचार करा की आपल्याला काय करायचं आहे काय नको. पण माझ्या अनुभवानुसार मी परत परत रिपीट हेच करतो की सध्या थांबा, आपण पुढे जाऊ, जेव्हा खरंच वेळ येईल तेव्हा मी ओपनली तुम्हाला सांगेन की आता ही वेळ आली आहे, आपण इन्व्हेस्टमेंट करू शकता. मग मला वाटतं आता हे तुम्ही बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल काय की तेव्हा मी हे म्हटलं होतं की सध्या इन्व्हेस्टमेंट करण्याची घाई करू नका, मार्केट टॉप लेवलला आहे. पण त्यामध्ये मी एक ॲडिशनल सांगितलं होतं की सध्या जे Tarif war चालू केलेला आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी, म्हणजे जागतिक अनिश्चितता जी आहे त्यामुळे तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही थोडंसं थांबावं, वाट बघावी, असं मी त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं तुम्ही आत्ता पुन्हा ऐकलं असेल. आणि त्या दिवसाची तारीख बघा आणि आजच्या तारखेचं मार्केट बघा, तर तुम्हाला नक्की जाणवेल त्या दिवसापासून आजपर्यंत, फार नाही हो, एक दोन आठवड्याचाच विषय आहे मला असं वाटतं, तर त्या तारखेपासून आजपर्यंत जवळजवळ एक हजार पॉईंट Nifty आपलं करेक्शन केलेलं दिसेल, Nifty ने करेक्शन केलेलं दिसेल. म्हणजे काय, जवळजवळ त्या पॉईंटपासून आज एक हजार पॉईंट Nifty डाऊन आलेला आहे. हा Index काय दर्शवतो, तर हेच दर्शवतो की जागतिक अनिश्चितता जी आहे ती अजून चालू राहील, चालू आहे. त्यामुळे आणि शेवटी त्या व्हिडिओमध्ये मी हे सुद्धा म्हटलं होतं की ज्या दिवशी खरोखरीच गुंतवणूक करण्यासाठी योग्य वेळ येईल, आता ती जज करणं ही सुद्धा एक कला आहे, हे, हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. पण ती वेळ आल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला स्पष्टपणे सांगेन की आपण आता गुंतवणूक करायला हरकत नाही. त्यामुळे थोडंसं वाट बघा, हाच मला सांगण्यासाठीचा हा उद्देश, हा सांगण्याचा माझा उद्देश असल्यामुळे हा मी व्हिडिओ बनवलाय. मग आता तुम्ही विचाराल की मग आता आता ती वेळ आली आहे का? नाही, शंभर टक्के सांगतो नाही. कारण का? कारण हे Tarif war म्हणजे नेमकं ॲक्च्युअल काय आहे, तर कर, कर लादणे, टॅक्स, टॅक्सचा हा जो विषय आहे तो विषय इंटरनॅशनल लेवलचा इतका मोठा विषय होत चालला आहे की त्यामुळे बऱ्याच देशांमधले व्यापार जे आहेत ते अफेक्ट होत आहेत. म्हणजे आपण जी निर्यात करतो, आपण जी आयात करतो, यावरती तो सगळा परिणाम होतोय. आणि एक्सपोर्ट इम्पोर्ट हा सगळ्यात महत्त्वाचा पिलर आहे आपल्या भारतीय किंवा कुठल्याही इकॉनॉमीचा, कोणत्याही देशाच्या इकॉनॉमीचा पिलर जो आहे ना, तो एक पिलर हा पण असतो की तुम्ही निर्यात काय करता आणि आयात काय करता. मग त्या देवाणघेवाणीमध्ये आपल्याला काय किती बेनिफिट होतो, आपल्या देशाला इकॉनॉमीला किती त्याचा त्यापासून फायदा होतो, हे ठरवतं की त्या देशाची इकॉनॉमी जी आहे ती पुढे ग्रोथ करेल की डिग्रोथ होईल, म्हणजेच ती डिक्लाइन होईल. आणि म्हणून मी म्हटलं होतं की थोडं थांबा, आता मार्केट जे आहे ते मार्केट थोडंसं वरच्या लेवलला आहे आणि Tarif war जे सुरू आहे त्यामुळे खास करून मार्केट खाली येण्याचे चान्सेस आहेत. असं मी त्यावेळी खाली येण्याचे चान्सेस आहेत असं मी म्हटलं नव्हतं आणि म्हणणारही नाही. पण का, तर अनिश्चितता जेव्हा असते त्यावेळी आपण शांत राहणं आणि इन्व्हेस्टमेंटसाठी हात आकडता ठेवणं किंवा आपण कॅशवरती राहणं, आपल्या हातात कॅश ठेवणं हे कधीही सुज्ञपणाचं लक्षण. म्हणून मी ते रेकमेंडेशनही न समज न सांगता तुम्हाला त्यावेळी त्या व्हिडिओमध्ये म्हटलं की असं रेकमेंडेशन समजू नका, पण इनडायरेक्टली हो इनडायरेक्टली का होईना पण एक हिंट स्पष्ट दिली होती की सध्या अनिश्चितता आहे आणि ती अनिश्चितता जोपर्यंत सेटल होत नाही तोपर्यंत Stock Market मध्ये पैसे गुंतवणं जे आहे ते थोडंसं रिस्की ठरू शकतं. आता मग त्याच्यानंतर पुढे काय, Weight and watch. सध्याची कंडिशन माझ्या दृष्टीने सुद्धा वेट अँड वॉच आहे. म्हणजे आता आपण किती लेवलला आलो आहोत आणि किती लेवल पुन्हा खाली जाणार आहोत किंवा इथूनच वरती जाणार आहोत का, हे सगळे लेवल वगैरे सांगण्यासाठी तुम्हाला अनेक चॅनल, अनेक रेकमेंडेशन करणारे तुम्हाला लोक भेटतील. परंतु तरीसुद्धा माझ्या अनुभवानुसार मला असं वाटतं की सध्याची परिस्थिती जी आहे ती अजूनही वेट अँड वॉचची आहे. काल परवाच चला हा तर एक Tarif war चा मुद्दा जो आहे तो तुम्हाला मी क्लिअर केला, तो तेव्हाही केला होता, आजही केला. आता एक नवीन मुद्दा जो आहे तो नवीन मुद्दा येतोय, म्हणजे तो कदाचित <coughs> काही न्यूज मीडियामधल्या न्यूज चॅनल्सने म्हणा किंवा काही प पत्रकारांनी त्यांच्या न्यूजमध्ये तो घेतलाय मुद्दा. तो मुद्दा असा आहे की चायना तैवानवरती आक्रमण करू शकतं किंवा चायना हे तैवानवरती आपला तो परिसर आहे, तो तो देश, तो आपला भाग आहे, त्यासाठी प्रयत्न करू शकतं. हा एक विषय गेल्या गेल्या वर्षीपासून सुरू आहे. गेल्या वर्षीपासून नव्हे, तो अनेक वर्षापासून सुरू आहे. पण गेल्या वर्षी चायनाचे जे अध्यक्ष आहेत किंवा चायनाचा जे राष्ट्राध्यक्ष आहे त्या व्यक्तीने सरळ म्हटलं होतं की दोन हजार पंचवीस मिडपर्यंत, म्हणजे हा कालावधी आत्ता चालू आहे, तेव्हा आम्ही तैवान आमचा करून घेऊ, असं स्पष्टपणे गेल्या वर्षी मला म्हटल्याचं, म्हणजे मला नव्हे त्यांनी असं स्टेटमेंट दिल्याचं आठवतंय. मग ही परिस्थिती परत तिथेच येते, म्हणजे युद्धजन्य परिस्थिती येऊ शकते. पुन्हा मध्येच ट्रम्प यांचं स्टेटमेंट येतं की आम्ही रशियाशी जे काय असेल ते बघू बघून घेऊ वगैरे अशा, म्हणजे एक एक प्रकारे काय होतंय की एकमेकांना धमकावण्याचा प्रकार, युद्धजन्य परिस्थिती निर्माण करण्याचा प्रकार हा जो सुरू आहे ना, त्यामुळे एकूणच ग्लोबल सिच्युएशन जे आहे, ग्लोबल सिनॅरिओ जो आहे तो अनस्टेबल वाटतो. आणि त्यामध्ये मग कुठल्याच देशाची इकॉनॉमी जी आहे ती त्या पद्धतीने वरती पुढे जात नाही ज्या पद्धतीने जायला पाहिजे, त्याला ऑब्स्टॅकल्स येतात. म्हणजे थोडक्यात काय की खंड पडतो आणि मग तिथे मग गुंतवणूकदार जे आहेत ते गुंतवणूकदार काय करतात, आपले पैसे काढून घ्यायला सुरुवात करतात आणि हेच सगळीकडे दिसायला लागतं. म्हणजे आपण एकटेच आपलंच एक या Tarif war मुळे नुकसान होतंय का, आपलंच या बाकीच्या सगळ्या ग्लोबल सिनेरिओमुळे आपलं एकाच इकॉनॉमीचं नुकसान होतंय का, बिलकुल नाही. डाव जोन्स जर तुम्ही बघितला तरी तो सुद्धा डिक्लाइन कंडिशनमध्येच दिसतोय, डिक्लाइन होत चाललाय. आपलं Nifty सुद्धा बघा, सेन्सेक्स बघा, तोही डिक्लाइन होत चाललाय. म्हणजे एकूणच थोडंसं वेट अँड वॉचची भूमिका ही सध्या आपल्यासारख्या सर्वसामान्यांनी ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणजे हा खास व्हिडिओ मी का बनवला, तर एवढ्यासाठी बनवला की त्या व्हिडिओचं कनेक्शन आजच्या ह्या Nifty च्या लेवलशी जोडलं जाऊ शकतं. म्हणजे आता जर समजा मी तेव्हा जो व्हिडिओ बनवला त्यानंतर जर मार्केटवरती गेला असतं तर बनवला असता का? मुळीच नाही. म्हणजे मला ते सांगायला लाज वाटले असते असाही भाग नाही. मार्केट अनिश्चितच असतं, पण ते खरं ठरलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय असंही काही जणांना वाटेल, पण तसं काही नाही. ह्या अनुभवाचा विषय आहे. मी तेव्हाही तेच म्हटलं होतं की रेकमेंडेशन मी कधीच करणार नाही, किंवा त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला हे सांगितलं नव्हतं की मार्केट इथून वर जाईल किंवा इथून खाली येईल, पण अनिश्चित आहे आणि थोडंसं तुम्ही थांबलेलं नक्कीच फायद्याचं ठरू शकतं, हे तेव्हाही त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, तेच तुम्हाला मी ऐकवलं. म्हणून आजही पुन्हा एकदा छोटंसं रेकमेंडेशन करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवतोय की सर्वसामान्य गुंतवणूकदार जर तुम्ही असाल तर तुम्हाला कितीही मार्केट अट्रॅक्टिव्ह वाटलं, काही स्टॉक्सच्या किमती फार कमी झाल्यात असं वाटेल, काही आठ आठ पर्सेंट दहा दहा पर्सेंटसुद्धा गेल्या दोन दिवसामध्ये मी बघितलंय, बघतोय अगदी चांगल्या कंपन्या, म्हणजे जर उदाहरणच घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला फक्त हिंट म्हणून देतो, ऑटो सेक्टरची एक चांगली नामांकित कंपनी आहे, आठ टक्क्यावरती आठ टक्क्याने काल डिक्लाइन होता, म्हणजे ते डाऊन झाला होता. मग ह्याच्यावरून तुम्हाला तुमच्या लक्षात यायला पाहिजे की काहीतरी असं पुढे घडतंय की जे ते निर्देश करतंय की सध्या काही मार्केटचं खरं दिसत नाही. त्यामुळे थोडंसं वेट अँड वॉच अजूनही करा आणि त्यानंतर मग पुन्हा कुठेतरी तुम्हाला वाटेल की आता हा टर्निंग पॉईंट आलाय, थोडंसं वरती पुन्हा मार्केटला जाऊ द्या, हरकत नाही. त्यावेळी तुम्ही गुंतवणुकीला थोडी थोडी जे काही तुम्हाला वाटेल त्यावेळी ते गुंतवणुकीला स्टार्ट करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की तुमच्या आर्थिक सल्लागाराकडून योग्य तो सल्ला घ्या आणि मगच गुंतवणूक करा. हा व्हिडिओ बघून थांबा किंवा हा व्हिडिओ बघून तुम्ही गुंतवणुकीला स्टार्ट करा असं माझं अजिबात रेकमेंडेशन नाही, परंतु एक अनुभव आहे आणि नेहमीच मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितलं की सगळं करून झालेलं आहे. Stock Market माझा असा कुठलाही सेगमेंट सेक्टर राहिलेला नाही की ज्यामध्ये मी ते काम केलेलं नाही. म्हणजे फ्युचर अँड ऑप्शन असो किंवा तुमचा कॅश मार्केटमध्ये कॅश इक्वि इक्विटी कॅशमधलं ट्रेडिंग असो, म्हणजे डिलिव्हरी बेस्ड ट्रेडिंग असो, इन्व्हेस्टमेंट असो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी मी सगळ्या करून झालेलो आहे. त्यामुळे त्या अनुभवामुळे तो व्हिडिओ बनवला होता आणि त्याचप्रमाणे घडलंय, म्हणून हा व्हिडिओ पुन्हा आणखीन तुमच्यासाठी बनवतोय की अजूनही वेळ पूर्णपणे सेफ आहे अशी आलेली नाही. त्यामुळे आणखीन थोडंसं वेट अँड वॉच करा आणि नंतर तुमच्या आर्थिक सल्लागाराकडून योग्य तो सल्ला घेऊन गुंतवणुकीला स्टार्ट करू शकता. इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल आणि जर थोडाफार तुम्हाला व्हॅल्यू ॲडेड वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल subscribe न न विसरता करा. आणि Stock Market रिलेटेड असो किंवा पैशाच्या रिलेटेड कोणताही विषय असो, इंटरेस्टेड असणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना हा हा चॅनल subscribe करायला, हा चॅनल शेअर करायला विसरू नका. काळजी घ्या आणि इन्व्हेस्टमेंटसाठी थोडंसं पूर्ण व्हिडिओमध्ये जे सांगितलं त्याचा सार वेट अँड वॉच या भूमिकेत राहा. धन्यवाद. Thank you.